एवढा छान कार्यक्रम ह्या ठिकाणी सुरू आहे. महिला मला अजून फार कमी दिसत आहे. विनंती करतो की आपण ह्या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने यायचं आहे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे.
माझं नाव जोशना किशोर दळवी.
बस एवढ्या शॉर्टकट मध्ये काय वहिनी, सर्व शॉर्टकट केल्यावर कसं होणार तुमचं?
माझं शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, किशोर साहेबांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
हा झालं असलं. क्या बात आहे, बस जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ उखाण्यांसाठी. चला वहिनी,
माझं नाव पूजा विक्रम गायकवाड.
क्या बात आहे,
आगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, आगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, विक्रमरावाचं नाव घेते, वो मेरे दिल के अंदर.
क्या बात आहे. वहिनी वहिनी तुमचं लव्ह मॅरेज झालं की अरेंज मॅरेज? Love marriage. आणि कुठच्या गेलेल्या जंगलात तुम्ही जिकडे तुम्हाला बंदर दिसला? अच्छा, डोंगरावरती गेलेला काय? क्या बात आहे, वा सुंदर उखाणा.
हॅलो, माझं नाव सुमन निवास कांबळे, पण उखाणा येत नाही.
हा, क्या बात आहे. अरे काय वहिनी, तुम्हाला बोललो आज उखाण्याचा एवढा छान कार्यक्रम आहे होम मिनिस्टरचा, तर उखाणा हा महत्वाचा आहे. चला वहिनी, आपली ओळख.
मंदाकिनी राजेश कांबळे.
हा,
आकाशात चमकतात चंद्र तारे, राजेश रावांसाठी आले मी घरदार सोडून सारे.
क्या बात आहे, वा सुंदर सुंदर उखाणा.
गंगा योगेश गायकवाड.
क्या बात आहे. चला उखाणा साधा सुद्धा काहीतरी घ्या, इतिहासाच्या भूगोलाला घेतला तरी चालेल आम्हाला. लव्ह मॅरेज झाले की अरेंज मॅरेज? Arrange marriage. आज लय खुश दिसतायत वहिनी. अच्छा, जबरदस्तीने आणलंय का? क्या बात आहे, वा वा वा, सुंदर सुंदर. चला आपली ओळख.
हेमलता प्रशांत सावंत.
क्या बात आहे. वहिनी कोण लागलेत का मागे तुमच्या? डायरेक्टली स्पीड मध्येच ठोकलं. वा वा. चला आता उखाणा होऊन जाऊ देत.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, प्रशांत रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
हा, वा वा वा, तरी उखाणा घेतला ना. क्या बात आहे, क्या बात आहे, वा वा सुंदर उखाणा. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत, जोरदार टाळ्या उखाण्यांसाठी. चला वहिनी आपण.
सोनाली संतोष खरात.
क्या बात आहे.
मिरचीत मिरची लवंगी मिरची, संतोष माझ्या परशा, मी त्याची आरची.
अरे परशाची आठवण दिली तुम्ही. आहे कुठे परशा, आहे कुठे? अच्छा, कामाला आहे. व्हिडिओ कॉलिंग दाखवायचं ना. हा मी आता आली होम मिनिस्टर खेळायला. वा वा वा. चला होईल. हा चला ताई, आता तुमची.
आशा दिनकर शिरोळे.
क्या बात आहे. उखाणा.
नाही, लग्न नाही झालं तरी घेऊ शकतात ना. हा, घराच्या अंगणात ठेवले होते गहू. बोला ना, होऊन जाऊ होतेत ना. हा,
घराच्या अंगणात ठेवले होते गहू.
लग्न नाही झालं तर नाव कशाला घेऊ?
लग्न नाही लग्न नाही झालं तर नाव कसं घेऊ?
आता हे मीच सांगायचं का?
बरोबर, येत नाही तर काय?
वा वा वा, सुंदर सुंदर. चला, चारही बहिणींनी खूप छान उखाणे घेतलेत. आता पुढील स्पर्धा या ठिकाणी घेणार आहोत.
स्पर्धकांनी त्या बाजूला जायचंय. असतील ते आता सांगा, खुर्ची अजून जवळ घेऊया तर जवळ. हा वा, जास्तीत जास्त तीन पर्यंत जरी एका महिलेने आणला तर मग ती पुढच्या फेरीमध्ये जाऊ शकते. गाणं चालू करायचंय. वा वा वा, अरे वा, तिसऱ्या तिसऱ्या खुर्चीपर्यंत चेंडू गेलेला आहे आणि ताईंचा तिसऱ्या क्रमांकापर्यंत हा चेंडू आलेला आहे. वा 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 वा, बरोबरी झालेली आहे इथे, बरोबरी तुम्हाला दोघींची बरोबरी झालेली आहे. आता तीन तिसऱ्या या चेअर पर्यंत चेंडू आलेला आहे. तुम्हाला इथे प्रयत्न करायचा आहे. जर तुम्ही प्रयत्न नाही केला तर या दोघांमध्ये परत हा खेळ खेळला जाणार आहे, याची नोंद घ्यायची. धन्यवाद.
वहिनी हळू आरामशीर हा वहिनी. नाही नाही,
हा, अरे वा,
क्या बात है, वा.
डायरेक्ट विजयी. वहिनींचं नाव लिहून घ्यायचे. मगाशी बघितलं कांबळे वहिनींनी खूप चांगला प्रयत्न केला, तसंच आपण प्रयत्न करायचे. तर तुमचा वेळ सुरू होतोय. दक्ष, गाणं लावायचंय आता. मिरगी आली वाटते. अरे वा, पडला तरी चालेल. हा, परत ठेवा. थांबा थांबा, गप्प राहा, गप्प राहा. अरे वा, काय झालं काय? लेट आली वाटते. पण प्रयत्न तुम्ही केला, पण त्या तुमच्या आधी जरा आवाज आवाज दक्ष दक्ष तुमच्या आधी या वहिनी पुढे गेलेल्या. जरा वहिनींचं नाव लिहून घ्यायचंय. वही रुपाली सावंताई.
हा वहिनी, आपली ओळख ना, माझ्याकडे बघू नका, समोरच बघा, मी आहे मागे, टेन्शन घेऊ नका.
अं, माझं नाव अनुराधा शिवाजी खरात.
क्या बात है, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, जोरदार टाळ्या. क्या बात है. उखाणा, हा अहो घ्या ना काहीतरी उखाणा, आम्हाला वाट वाटतं ना काहीतरी असं उखाणा घ्यावं तुम्ही पण.
बुद्धांच्या फोटोला हार घालते वाकून, अं, शिवाजीचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, वा छान छान उखाणा. चला वहिनी आपली ओळख.
प्रतिभा दिलीप बनसोडे.
हा घ्या घ्या उखाणा घ्या. असतो ना उखाणा असतो ना. आता मग प्रत्येक वहिनीने घेतलं. वहिनी तुम्हाला माहित बस झालं एवढंच का असं होणार आमचं.
दिलीप बनसोडे.
<laughs> चला
माझं नाव स्नेहा संतोष सावंत आहे.
क्या बात है. हा या उखाणा विसरले.
उखाणा विसरले.
हा तुमचा नवीन उखाणा आहे का? उखाणा विसरले म्हणजे हा छान असा कार्यक्रम ह्या ठिकाणी होतोय. वहिनी एकदम नटून थटून आले का? क्या बात, म्हणजेच काय, क्या बात आहे, वा
रेश्मा सुनील गवळे.
क्या बात आहे. चला उखाणा. हा आता कॉपी करा. वा चालेल चालेल.
आकाशात
आकाशात खाली वर खाली वर काय चाललंय तुमचं? अहो आकाशाच्या पुढे आहे की नाही काय?
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, सुनील रावांचं नाव घेते, उखाणा कशाला हवा.
क्या बात है. आता उखाणा घेतला बघून बघून. बरं आहे बरं आहे बरं आहे. चला धन्यवाद. तर ह्यानंतर पुन्हा पुढील खेळ.
या ठिकाणी आपला खेळ असा असणार आहे, पाच संधी मिळणार आहे. त्या पाच संधीमध्ये तुम्हाला बॉटल्स उडवायचे. वा, तीन गुणसंख्या. नाही नाही, अशी नाही पडली पाहिजे, बॉलनेच पडली पाहिजे. वा, तिसरा प्रयत्न पडले, दोन गुणसंख्या झाले. नाही, आरामात. अरे वा, दोन्ही दोन आणि तीन पाच, पाच गुणसंख्या झाले. पडली पडली, पाच सहा सात झाले, तीन झाले झाले, आठ नऊ, नऊ गुणसंख्या झाली. आता शेवटच्या संधीमध्ये, अरे वा, दहा अकरा, अकरा गुणसंख्या झाली. थांबा थांबा, आता युट्यूबवर बघून कराल का? मगाशी उखाणा बरोबर युट्यूबवर बघून केला, आता जर युट्यूबवर बघा आणि कसा प्रयत्न करतात त्याचा पण विचार करा. अकराच्या पुढे गेलात तर पुढच्या, नाहीतर बिस्किट खायला बसावं लागेल, लक्षात ठेवा. हा, पार्लेजी आणून ठेवलेले आहेत भरपूर. चला, वा, तीन गुणसंख्या झाली, शेवटच्या दोन संख्या बाकी आहेत. अरे वा, एकदम जोरात जोर काढला एकदम. शेवटच्या संधी, परत तीन उडवाल तर काहीतरी पुढे जाल. बाय बाय, तुमचा वेळ सुरू होतोय आता. स्टार्ट, गाणं साऊंड. हात लावू नका, हात लावू नका, परत ठेवा. नाही नाही, पडलं ना, परत परत परत. ते यांना बिस्किट दुसरं द्या, बिस्किट दुसरं द्या. चालेल, आलं आलं. चला जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या वहिनींसाठी.